नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025चा फॉर्म भरत असताना काही विद्यार्थ्यांच्या exam या टेटच्या exam च्या दिवशी आहे, म्हणजे 24 मेपासून ते 5 जूनच्या दरम्यान आहे. जसं की UPSCची exam आहे, MPSC mains आहे, MPSC कंबाईनची exam आहे, MEdची exam आहे, BEdची exam आहे किंवा इतर exam आहे. सो अशा उमेदवारांनी टेट मध्ये एक नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे पुणे परिषदेने. त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे की ज्या मुलांच्या exam Overlap होत आहे किंवा त्या दरम्यान येत आहे, त्या विद्यार्थ्यांनी या लिंकवर जाऊन त्यांची exam कधी आहे, जी की ऑलरेडी काय शेड्यूल होती, जसे की MPSC schedule होती, कंबाईनची शेड्यूल होती, UPSC schedule होती, MEd BEdच्या शेड्यूल आहे, तर त्यांनी डिटेल भरा. त्या डिटेलमध्ये भरत असताना त्या लिंकवर गेल्यावरती त्यांनी एक मुद्दा आहे, तिथे Hall Ticket upload करा असं सांगताय. आता सपोज एखादी exam 1 जूनला आहे, त्याचं हॉल तिकीट 14 मेपर्यंत मिळणं शक्यच नाही आहे. एखादी exam 4 जूनला आहे, त्याचं हॉल तिकीट 14 जून मेला येणं शक्यच नाही आहे. मग अशा उमेदवारांचा प्रश्न आहे की त्या हॉल तिकीटच्या मुद्द्यावरती काय अपलोड करू. सो मी त्यांना फोनवरती बोलल्यानंतर त्यांनी जी उत्तरं फोनवर दिली, ऑनलाईनला फोनवर शब्दाच्या रूपात, लिखित नाही, शब्दाच्या रूपात त्यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, तुमचं फॉर्म भरला असेल त्याचं प्रोफाईल अपलोड करा आणि ती जाहिरात अपलोड करा, अशा 2 PDF एकत्र करून अपलोड करा. किंवा त्या संदर्भात जे काही तुमच्याकडे प्रूफ आहे, तुम्ही त्या exam ला आहात बाबा त्या डेटला, त्याचं प्रूफ तुम्ही ते टाकू शकता असं त्यांनी सांगितलं आहे. सो त्या आधारे तुम्हाला सांगतो की तुम्ही इथे एनी वन कोणत्याही एक डॉक्युमेंटच्या exam च्या रिलेटेड असेल ते प्रूफ करतं की तुमची exam त्या डेटला आहे, ते अपलोड केलं तरी चालणार आहे. काळजी करू नका, फॉर्म भरून टाका. 14पर्यंत वेट करा, नाही चाललं हॉल तिकीट तुमचं येणारच नाही, तर फॉर्म भरून टाका. ती लिंकवर जाऊन तुमची अपडेट करून टाका, जेणेकरून त्या डेटला तुमची exam ते शेड्यूल करणार नाही, म्हणजे तुमची exam Overlap होणार नाही.